पत्रकार ज्योतिताई कुंभार या सध्या अ, प्रभाग क्रमांक सहामधून नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या प्रभागात परिवर्तन होईल असं वाटतंय का?
या प्रभागात पहिलंच परिवर्तन झालेलं आहे, अजून पण परिवर्तन होण्याची शक्यता आहे.
हम्म.
पण
हम्म.
जी काय आहे बाबा पहिल्यापासून तिथं जी स्थानिक उमेदवार असेल, स्थानिक दिलेला असेल त्याच्याकडेच सहा नंबर वार्डाची जनता बघितली जाणार आहे आणि जो विकास करेल सहा नंबरचा जनता त्याच्या पाठीमागेच उभा राहणार आहे.
हम्म. आणि नगरसेवक म्हणून अ, भावी नगरसेवकाने ह्या भागातले कोणकोणते प्रश्न सोडवावेत, असे कुठले प्रश्न आहेत की अजून सुटलेले नाहीत?
गटरीचा प्रश्न सुटलेला नाही, आपल्या खालचा नदीच्या कडेची जी हे आहे अवस्था, परत हे तुम्ही बघताय केरकचरा काढत नाही ती, जिथं गरज आहे तिथं केलेलंच नाही. सहा नंबर वार्डात अजून जास्त म्हणजे काहीच नाही त्यांचं, म्हणजे हेच नाही.
हम्म.
नगर परिषदचा बाबांना प्रशासन बसले म्हणून आहे, त्यांनी सुद्धा लक्ष दिलं नाही आणि इथल्या काही पुढारी लोक असतील त्यांनी सुद्धा लक्ष दिलं नाही. आम्ही भांडून भांडून कटाळं तरी त्यांनी केलेलं नाही. पण माझा एक वैयक्तिक प्रश्न, माझा वैयक्तिक एक प्रश्न आहे की जे जनतेचं सोळा सतरा वर्षापूर्वीचं जे गावठाण होतं, मी जे आजपर्यंत जी लढते ते जनतेचं गावठाणासाठी लढते.
हम्म. हम्म.
जनसेवा संघटनेमार्फत आम्ही पुरून घेतलेलं होतं, अर्ध हे केलेलं होतं, त्याचा तडा लागलेला असून सुद्धा जनतेची दिशाभूल करतात की देता येत नाही म्हणून.
हम्म. हम्म.
त्यांचे उतारे आहेत, त्यांचे सगळे आहे. तर बाबांनो कोण कुठल्या पार्टीतला येतोय कोण येतोय हे आम्ही बघायची गरज नाही, पण आम्ही त्या जागेसाठी शेवटपर्यंत जनसेवा ही लढतच राहणार आहे.
त्या जे जागा देणार होते गावठाणासाठी, तर ते जागा लोकांना मिळाली नाही म्हणून ते मतदान नेहमी मोहिते पाटलांच्या विरोधात जायला असं वाटतंय का आपल्याला?
हां हां जाणारच आहे.
सत्ता परिवर्तन होईल असं वाटतंय का?
ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही, कारण हे जनताच देणार आहे.
एक जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं,
जनता म्हणून मी काय सांगू शकत नाही. एक मी पण पदाधिकारी आहे.
परिवर्तन हवा का नको?
हा परिवर्तन तुम्हाला दाखवलं होतं दोन हजार वीस मध्ये, जनतेने परिवर्तन तुम्हाला दाखवलेला होता.
यंदाच्या नगर परिषदेला दोन हजार पंचवीसला
गोरगरिबांचं जो काम करेल, जनतेचं जो काम करेल तोच बसला जाणार आहे. तो चेहरा बघितला जाणार नाही, कुठलं पक्ष बघितलं जाणार नाही, काय बघितलं जाणार नाही.
म्हणजे दोन हजार पंचवीस
जो काम करेल तोच.
म्हणजे प्रभाग क्रमांक सहा मधली अं, जी जनता आहे ती मोहिते पाटील असो, भाजप असो किंवा इतर कुठला असो, पण जो उमेदवार पक्षाचं का- म्हणजे जनतेचं काम करत त्याच्या पाठीमागे उभा राहणार असं वाटतं का तुम्हाला?
दोन हजार पंचवीसला.
हा, हे शंभर टक्के सहा मधलंच नाही पण अकलूज मधलं मला वाटतंय की परिव जनतेतून असा आवाज उठतोय की बाबा जो आमचं काम करेल, जो आम्हाला त्यांना पण वाटतंय ना की आम्ही किती दिवस असले ह्याच्यात राहावं, रस्ते आहेत का गटरे आहेत का काय आहे, जे काही त्यांच्या अवस्था, बाबा कुणाला रेशन कार्डाचं ह्याचं त्याचे काय जे आहे ते घरकुलची योजना आहे ते कुठं कुठं दिलेले आहे, कुठं कुठं दिलेलं नाही. इथला निधी तिकडं वापरलेला आहे, तिकडला निधी इथं वापरला आहे, तो ग्रामपंचायतला चालत होता. आता सध्याला जो उमेदवार उभा राहील तो आलेला निधी तो उमेदवारातर्फे त्या वार्डा त्या प्रभाग क्रमांकमध्ये जाणार आहे असं जनतेतून कळतंय. त्याच्यामुळे जनता जो काम करेल त्यालाच ती सहकार्य करणार.
दोन हजार पंचवीसच्या नगर परिषदेच्या आताच्या या निवडणुकीत परिवर्तन अटळ आहे का?
आता काम करेल त्याला चान्स असणार.
म्हणजे परिवर्तन अटळ आहे.
तुम्ही म्हणता दोन हजार वीस ला परिवर्तन झाले, ते ग्रामपंचायतचा काळ झाला. आता अकलूज नगर परिषदेची पहिली निवडणूक आहे, मग इथं सत्ता परिवर्तन होणार का?
कुठल्याच कुणी जनतेचा कुठल्याच कुणी जनते जनता जे ठरवेल,
तुम्हाला आम्ही जनता म्हणूनच विचारतोय, मग तुम्ही जनतेचंच मत सांगा.
मग जनता ठरवेल, मग आम्ही जनताच जनता जे ठरवेल, सगळे जनता ठरवेल तेच जनता ठरवणार आहे की कुणाला काय करायचं.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय ती सांगा हो.
कारण कोण आता तुम्ही इतकं फिरताय, कोण तुम्हाला प्रत्यक्षात बोलू शकत नाही, दबावाखाली असतात लोक, कोण असतील ते दबावाखाली असतात.
म्हणजे जे बोलायला घाबरतात ते मतातून त्यांचे ते बोलणार.
परिवर्तन मतातून ते दाखवणार.
हो. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका व्हायच्या आधी राम सातपुते आणि मोहिते पाटील एक होते, पण विधानसभेला राम सातपुतेंचा पराभव झाला, ते पडले. तेव्हापासून त्यांनी अकलूजमध्ये लक्ष घातले. ती म्हणते ती अकलूज नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार, मोहिते पाटलांचा पराभव करणार आणि अकलूज नगर परिषदेत भाजपची सत्ता आणणार. तर तुम्हाला काय वाटतंय, भाजपची सत्ता येईल का मोहिते पाटलांची सत्ता येईल?
बहुतेक भाजपची येईल.
असं कशावरून वाटतं तुम्हाला?
आमचा अंदाज सांगतो, अंदाजे.
हा, लाडक्या बहिणीचं पैसे दर महिन्याला भाजपनं सुरू केलं, त्याच्यामुळं तुमचं मतदान पण भाजपला जाणार का?
हो हो.
आणि इकडं मोहिते पाटलाच्या कोण उमेदवार म्हणजे त्यांचं चालणार नाही का उमेदवार?
तसं सांगू शकत नाही.
पण जास्त जोर जास्त जोर भाजपचाच आहे का या भागात?
हं. तसं सांगू शकत नाही आम्ही.
इकडं नगर परिषदेचं दुर्लक्ष कोण येत नाही का इकडं?
कोणच येत नाही, कोणच येत कोणच येत नाही.
कोण सुधून येत नाही अजिबात. न- गटर काढा म्हणलं तर पैसे देतो म्हणजे तर येत नाही तर काढायला.
जेव्हा तेव्हा मॅडमला तक्रार द्यावा लागते आम्हाला. मॅडमच बसल्या तक्रार,
या मॅडमला बोललं तर तेवढी मॅडम पुरतं येते, नाही तर कोणी सुद्धा येत नाही इथं.
मॅडमने तक्रार घ्यावा तेव्हा येतं कोण तर, नाहीतर नाही.
समजा आळ्या ह्या चालले ते आण्या पाण्यामध्ये नुसतं बघून जावं म्हणते तुम्हाला भाऊ.
वर्ष वर्ष दोन दोन वर्ष येत नाही ते अजिबात.
आणि पाणी करून खातो गटरवर आम्ही.
अकलूज नगर परिषदेत सत्ता कोणाची येणार, भाजपची येईल का मोहिते पाटलांची?
भाजपचीच येणार सत्ता.
आणि कशामुळे वाटतंय तुम्हाला असं भाजपची येईल?
परिवर्तन आहे, चांगलं काम आहे बाबा. कुठलं काम घेऊन गेलं तर एक दहा ते पंधरा मिनिटात तर काम ओके बाबा, कोणाचं हॉस्पिटलचं असू द्या किंवा कुठलं पण मुद्दा घेऊन जाऊ द्या की बाबा होता होईल जेवढ्या लवकरात लवकर दहा पंधरा मिनिटात तर ती लगेच कॉल करून सांगतात की बाबा काम झालं म्हणून. पण अनुभव आहे म्हणून सांगतो बा, असं माझ्या मनात नाही, पंचकृषीत कुठं पण विचारू शकता तुम्ही. त्याच्यामुळं भाजप बसत, परिवर्तन ही गरजेचं आहे.
विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांना अकलूजमधून आठ हजार मतदान झालं होतं. तर त्या मताच्या जोरावर ते म्हणतात की अकलूज नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणार. अलीकडच्या काळात बऱ्याच जणांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याचा परिणाम अकलूजमध्ये होईल असं वाटतंय का?
काय काहीच होणार नाही. एक टक्का सुद्धा परिणाम होणार होणारच नाही.
कशामुळे?
कारण किती जंग जंग पत्रला होत नाही इथं. सव्वीस नगरसेवक मोहिते पाटलाचं आणि सत्तावीस नगराध्यक्ष मोहिते पाटलाचा, सौ रेश्मा लालासाहेब पाटील.
म्हणजे सुपडा साफ होणार सगळा भाजपचा.
सुपडा साफ वन साईड मोहिते पाटील.
काय काय राहणार नाही, काय राहणार नाही. मोहिते पाटलाचं
मोहिते पाटीलच पॅनल शेवट सांगेल तीच.
पण बऱ्यापैकी लोक आता गेलेले आहेत भाजपमध्ये, पहिलं पण मतदान वाढलेलं आहे.
काय केलं काय फरक पडत? स- समुद्रात एक तांब्याभर गेला म्हणून काय फरक पडत नाही.
गेले तेवढीच गेले, बाकी बरं का, पुढारी गेले तरी पुढारी गेले तर पब्लिक काय
समुद्रात तर एक तांब्याभर गेला ना
लोक तर बऱ्यापैकी भाजपमध्ये गेले, तिथले बरेच जर आता गळाला लावलेत भाजपने, तरी फरक पडणार नाही असं वाटतंय.
हा नाही पडणार. धैर्यशील पाटलाच्या मागं जाणार मोहिते पाटील.
सत्तर वर्षाची ऐंशी वर्षाची परंपरा आहे शंकर शंकरराव मोहिते पाटलाची, मोदी जाणार नाही.
शंकरराव मोहिते पाटलाचं ते सगळ्यावर आशीर्वाद आहेत मोठे.
हा,
मी पण करतो तिथे झाली की मी झाली.
पब्लिकवर त्यांचं फिटणार नाही, आम्हाला ऋण फिटणारच नाही त्यांचं.
समुद्रात एक तांबे गेला म्हणून काय फरक पडणार? पाटील बोला.
बरेच जण म्हणतात की अं, विकास रखडलेला आहे, की त्यांनी विकास केला नाही एवढ्या वर्षात, परिवर्तन हवं आहे असं म्हणतात.
त्यांना वाटतं, पण आम्हाला आहे ना, आम्हाला बऱ्यापैकी चांगला आहे.
विकास नसाचा तालुक्या विकास नसाचा तालुक्याप्रमाणे नाव गाव झालं असतं गाव मेन सिटी म्हणून झालं गाव आपलं.
तुम्हाला काय वाटतं?
ते परिस्थिती चांगली. ते मोहिते पाटला म्हणून आहे.
मोहिते पाटील स्वतः येणार.
मोहिते पाटला स्वतः येणार, चुकणार नाही.
अं, आम्हाला कळलंय आम्हाला कळलंय अं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपच्या सभेसाठी अकलूजला येणार आहे.
किती माकडानं उड्या मारत्या,
त्या सभेचा पण काय परिणाम होणार नाही असं वाटतंय का?
काय सुद्धा होणार नाही, काय सुद्धा होणार नाही.
काय सुद्धा होत
ते लाडक्या बहिणीचं त्यानं काढलं, पण ते लाडक्या दाजींना ताप व्हायला लागला.
काही होत.
लाडक्या बहिणीचा कष्ट करून कष्ट करून दाजी मारायला लागलं आणि लाडकी बाईचं लाडकी बहिणीला वाटतं पंधराशे मिळलं, पण तिच्या नवऱ्याचं किती जाते तिकडे? तीन हजार जाते. किती महागाई केली आता.
तुम्हाला काय वाटतंय, अकलूजमध्ये परिवर्तन होईल असं वाटतंय का?
नाही होणार. अकलूज फक्त मोहिते पाटलाशिवाय कोण हलणार नाहीत.
पण भाजप भाजपनं तर आता पूर्णपणे पोखरलेलं आहे, बऱ्यापैकी लोक भाजपमध्ये गेलेले आहेत.
ती जरी पोखरलं असलं आणि दुनिया जरी झाली काही उपयोग होणार नाही. फक्त बापतीच बाप होणार आहे. मोहिते पाटीलच येणार आहे, दुसरं कोण इथे येणार नाही.
अकलूज नगर परिषदेमध्ये या- यावेळी परिवर्तन होईल असं वाटतंय का तुम्हाला?
कसं काय सांगताय?
म्हणजे मोहिते आता अकलूजमध्ये भाजपची सत्ता बऱ्यापैकी वाढलेली आहे. कार्यकर्ते त्यांची झोकून देऊन काम करतात. राम सातपुते हे अकलूज नगर परिषदे भाजपचा झेंडा फडकवणार असं सारखं म्हणतायत. तर आपल्याला काय वाटतंय, मोहिते पाटलांची सत्ता येईल का भाजपची?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलांची कशावर?
कशावर पहिल्यापासून त्यांचं अस्तित्व आहे इथं, कामं केलेले आहेत पूर्वीपासून, आता सध्या बी करतात त्याच्यावर म्हणतो स्थायिक लेवलला.
पण आता बऱ्यापैकी कार्यकर्ते मोहिते पाटलांना सोडून भाजपमध्ये गेलेले आहेत, मग काय फरक पडणार नाही असं वाटतं का?
नाही, त्याचा काय फरक पडत. जनतेचं जो कौल आहे, जनतेचं मन आहे मोहिते पाटलावर, ते विजयदादा. जोपर्यंत विजयदादा आहे तोपर्यंत जनता विजयदादा पाठीमागे राहणार.
कोणी जर आलं तर इकडे मोहिते पाटलांची अकलूजची तरी सत्ता हलवू शकत नाही वाटतं.
आपलंच हलू शकत शंभर टक्के मोहिते पाटील.